Ramakrishna Hari मंडळी, मी सुयोग राणे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज खूप दिवसाच्या प्लॅनिंग नंतर आम्ही ॲटलास्ट चाललोय मनालीला, नॉर्थ इंडियामध्ये. आणि आता माझ्यासोबत आहे the bold and beautiful Srushti Chougale, nor bold nor beautiful Sakshi Rane. तर आमच्या एक्साइटमेंट बघूनच मला समजलं असेल आम्ही किती एक्सायटेड आहे नॉर्थ इंडियाला जायला, कारण आम्हाला घरी खूप परमिशन्स घेण्यासाठी खूप पापड बिळायला लागले. आमच्या बहिणींना सांगून खूप आणि खूप प्लॅनिंग नंतर आम्ही आज शेवटी चाललोय मनालीला. आणि आमचा राहिलेला ग्रुप यायचा आहे, आला की मी परत व्लॉग रेझ्युम करेल. तर मंडळी, पुणे एअरपोर्टच्या एंट्रीला ही भली मोठी शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. आणि पुण्यामध्ये खूप वेगवेगळीकडनं देशा विदेश देशमधनं लोक येतात आणि त्यांना आमच्या महाराष्ट्राचं इतिहास दाखवण्यासाठी हा पुतळा कदाचित बनवला गेलेला आहे.
Introduce.
तर आमचा राहिलेला ग्रुप आलेला आहे आणि आता माझ्यासोबत आहे कोण ग तू? मधुरा सुगथानकर, तरी संजना गोटीकर आणि प्रफुल वानिया. तर आता आमची फ्लाईट, आता आम्ही चेक इन करणार आहे. आमचा फ्लाईट 5:30ला आहे ना का? 5:30 फ्लाईट आम्ही आता चेक इन करणार आहे आणि पुढची अपडेट्स मी तुम्हाला देत राहील. तर आमच्यामध्ये सगळ्यात मोठी बॅग ही संजनाचीच आहे.
<laughs> Equal to my size.
<laughs> Suyog Vilas Rane. तर ते चेक इन करावं लागतं आणि चेक इनसाठी आम्हाला पहिला आमचा ID proof submit करावं लागतं, आमचा फोटो काढला जातो आणि आता आम्ही गेटमधनं आतमध्ये जात आहे. तर मंडळी, आता आम्ही आमचा बॅगचं वजन करायला जात आहोत आणि मॅक्सिमम 15 kg तुम्ही एअरपोर्ट म्हणजे प्लेनमध्ये घेऊ शकता आणि 7 kg जी तुमची लहान बॅग असेल जी तुम्ही केबिनमध्ये घेऊ शकता. तर आम्ही ते सगळे एअरपोर्टवर नवीन आहे, फक्त मधुराच इथे एअरपोर्टवर नवीन नाही आहे. मधुराची व्हर्च्युअल एअरपोर्टवरती येत असते, त्यामुळे मधुरा आम्हाला गाईड करते कुठे जायचंय, काय करायचंय. तिकीट्स पण मधुराच काढलंय.
Yeah, you have to go there and put up your bag.
okay, तेच सांगतोय, कामाला येते ती इथे.
तर मंडळी, इथे आमच्या बॅगचं वजन करण्यात येत आहे आणि समजा 15 किलोपेक्षा जास्त असेल तर पण एक्स्ट्रा पे करावं लागेल. आणि आता बॅगचं वजन करण्यात येत आहे. तर आम्ही आता कॉफी पिऊन आलेलो आहे. 920 रुपयाला 6 कॉफी कप मिळाले आम्हाला
आणि आम्ही पिली.
आणि आम्ही 920 रुपयाची कॉफी पिलेली आहे.
Oh my God.
तर मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार भरलेला आहे आणि खूप सुंदर असं एअरपोर्ट आहे आणि खूप मोठं एअरपोर्ट आहे. आणि इथे वारकरी संप्रदायाबद्दल पण चित्र आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चित्रीकरण केलेलं आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. साक्षीकडे एक मस्त जोक आहे, सांग साक्षी.
We are 6 आणि आपण गेट 6 ला जाणार आहे.
वाव. तर म्हणजे आम्ही आता प्लेनमध्ये बसलेलो आहे आणि जसं आम्ही इमॅजिन करतो प्लेन तर तसं नाही आहे, कारण प्लेन खूप कंजेस्टेड आहे. आता मला समोरच तुम्ही बघा, ही पुढची सीट आहे आणि खूप कंजेस्टेड प्लेन्स आहेत. आम्ही इमॅजिन, तुम्ही जसं प्लेन इमॅजिन करता तसं इमॅजिन प्लेन नसतं, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर आज मी तुम्हाला महाराष्ट्राच्या एअर होस्टेसची ओळख करून देणार आहे. तर ही आहे साक्षी. तर ती आम्हाला सीट बेल्ट कसं फास्ट करायचं ते सांगत आहे. आणि ह्याचं कारण म्हणजे साक्षीचं लहानपणीचं स्वप्न होतं की ती एक एअर होस्टेस बनायचं. तर आता जेव्हा एअर होस्टेस आम्हाला नमस्कार करत होते, साक्षीने पण त्यांना नमस्कार केले आणि त्यांनी म्हटले they have offered her role. तर मंडळी, आम्ही दिल्लीमध्ये लँड केलेलो आहे. 1 तास 40 मिनिटाची फ्लाईट झाली आणि आता पहाटेचे 7:30 वाजले आणि आम्ही ह्या पुढे दिल्ली दर्शन किंवा दिल्ली फिरायला जाणार आहे. तर मंडळी, आम्ही आता दिल्ली एअरपोर्टच्या बाहेर पडलेलो आहोत आणि आम्ही जी कॅब बुक केली आहे ती कॅबची आम्ही वाट बघतोय. इकडनं आम्ही पहिला नाश्ता करायला जाणार आहे आणि त्यानंतर आम्ही दिल्ली दर्शनला जाणार आहे आणि कुठे काय फिरतो ते नक्की मी तुम्हाला अपडेट देत राहील. तर म्हणजे आम्ही आता रेंटल कारमध्ये बसलेलो आहे आणि आम्ही आता चाललोय Qutub Minar ला. एअरपोर्टपासून Qutub Minar खूप जवळ आहे, त्यामुळे आम्ही पहिला आता Qutub Minar ला चाललोय. तर मंडळी, आम्ही इथे Qutub Minar कडे आलेलो आहे आणि Qutub Minar कडे आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे. आणि दिल्लीचं स्पेशल म्हणजे आम्ही अमृतसरी कुलचा, चूरचूर नान आणि आलू प्याज के पराठे घेतलेले आहेत. बघतो त्याचा टेस्ट कसं आहे आणि तुम्हाला नक्की अपडेट देतो. तर मंडळी, हे आहे चुरचूर नान आणि हे आहे अमृतसरी कुलचा. तर मंडळी, आम्ही कुतुब मिनारमध्ये एंट्री केलेली आहे. 40 रुपीज तिकीट आहे आणि आम्ही आता Qutub Minar बघायला जातो. नाश्ता झालेला आहे आमचा, छान होता नाश्ता आणि आता आम्ही आता Qutub Minar बघायला जात आहोत. हाय मधुरा, कसा होता नाश्ता?
हाय. खूप महाग होता.
<laughs> तर म्हणजे माझ्या मागे तुम्ही बघताय Qutub Minar. तर Qutub Minar 73 मीटर्स टॉल आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी दिल्लीमध्ये आहे. तर Qutub Minar हे दिल्लीमध्ये स्थित आहे आणि Qutub Minar बांधण्याचं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा इस्लामिक रूल इंडियामध्ये सक्सेसफुल झालं तेव्हा कुतुब मिनारचं निर्माण करण्यात आला आणि त्याच्या आतमध्ये स्टेप्स पण आहेत, पण आतमध्ये एंट्री आहे की नाही आम्हाला माहीत नाही आहे आणि आतमध्ये ते कसं आहे जर आम्हाला अलाव केलं तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं की इस्लामिक रूल जेव्हा इंडियामध्ये सक्सेसफुल झालं तेव्हा Qutub Minar एक विक्ट्री म्हणून बांधलं गेलं होतं. त्यामुळे पूर्ण कुतुब मिनारवरती उर्दूमध्ये कोरीव केलेलं आहे आणि पूर्ण Qutub Minar असाच बनलेला आहे की त्याच्यावरती उर्दूमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे. तर म्हणजे माझ्या मागे तुम्ही बघताय हे खूप मोठे बुरुज होते आणि नक्कीच इथे खूप मोठा दरबार किंवा काहीतरी भरायचा, कारण खूप मोठे असे हे दरवाजेसारखे आहेत आणि जसं टाईम होत गेलं आणि हे तुटत गेलं आणि फक्त Qutub Minar हे एकच आता छान असं आपल्या जागेवरती आहे, बाकी सगळे तुटलेले आहेत. तर मंडळी, इथे खूप फॉरेनर्स आणि फॉरेनरसोबत फोटो काढायला खूप लोक विचारत आहेत. तर मी पण आता एक तसंच एक ट्राय करणार आहे का फॉरेनरला फोटो काढायला एक कन्व्हिन्स करणार आहे. बघूया कोण हो म्हणतं का. Madam, madam, one photo please. Yes sure.
Yes.
तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघता एक आयर्न पिलर, तो 24 फूट उंच आहे आणि 3 फूट आतमध्ये जमिनीमध्ये आहे आणि वर्षानुवर्ष चाललं आहे, हा अजून गंजला नाही आहे आणि त्याचमुळे ह्या पिलरला एक मेटलर्जी मार्बल म्हटलं जातं. म्हणजेच त्यावेळी जे धातू पदार्थ मिक्स करून त्याला बनवलं गेलेलं आहे त्यामुळे ते अजून गंजलं नाही आहे. आणि आजकालचे आयर्न आम्ही थोड्या दिवसात ते पावसामध्ये ठेवलं, उन्हामध्ये ठेवलं की ते गंजतात. हे एवढे वर्ष इथे आहे खरं अजून गंजलेलं नाही आहे. आणि ह्या पूर्ण Qutub Minar हे सगळं इस्लाम लोकांचं आहे. खरं हे कुतुब मिनारवरती संस्कृतमध्ये कोरलेलं आहे आणि वरती जे आहे त्याला विष्णूचं प्रतीक मानलं जातं. विष्णूचं जे आपल्या हे आहे वाहन आहे गरुडवरती ते बनलेलं आहे आणि याला विष्णू स्तूपा देखील म्हटलं जातं. तर मंडळी, आम्ही कुतुब मिनारवरून आता आलोय लोटस टेम्पलला.
आणि लोटस टेम्पलवर नाही तर खूप ट्रॅफिक आहे आणि ऑफ डे येऊन पण एवढी गर्दी आहे. तुम्ही माझ्या मागे लाईन बघू शकता की आता लोटस टेम्पलला जाण्यासाठी पण खूप भडी मोठी रांग लागलेली आहे. तर मंडळी, माझ्या मागे आहे Lotus Temple आणि ह्याला बहाई मंदिर देखील म्हटलं जातं. आणि या मंदिरचा उद्देश म्हणजे सगळ्या धर्माच्या लोकांना एकत्र इथे आणण्याचा हा उद्देश होता. आणि इथे कुठल्याही धर्माचे लोक येऊन पाया पडू शकतात आणि आपल्या देवाचं स्मरण करू शकतात. आणि ह्या मंदिराचे निर्माण 1986मध्ये झाली होती कॅलिफोर्नियाच्या एका आर्किटेक्ट करून. आणि ज्यावेळी ह्याला 27 पेटल्स आहेत आणि ह्याला लोटसचं एक किंवा कमळाचा एक आकार दिला गेलेला आहे. आणि ज्या दिवशी हे बनलं आणि ज्या दिवशी हे लोकांसाठी उघडण्यात आलं त्यावेळीपासूनच हे एक टुरिस्ट स्पॉट झालेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की सगळ्या धर्माच्या लोकांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने हे मंदिर बनलं गेलं होतं. तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघताय India Gate. तर India Gate हे 1931मध्ये बांधलं गेलं होतं. 70,000 सोल्जर्स ज्यांनी ब्रिटिश आर्मीच्या वतीने लढून आपली प्राणांची आहुती दिली होती त्यांच्या स्मरणार्थमध्ये हे मेमोरेबल बांधलं गेलं होतं. आणि त्याच्यानंतर परत अँग्लो वॉरमध्ये जे सोल्जर्स वारले त्यांच्यासाठी पण हे मेमोरेबल म्हणून बांधलं गेलं होतं. तुम्ही माझ्या मागे बघताय India Gate. आणि हे आहे, जर तुम्ही माझ्या मागे बघताय तर हे आहे कर्तव्य पाथ. तर हे कर्तव्य पाथचं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा पण आमचे काहीतरी इंडिपेंडन्स डे म्हणा काही किंवा राष्ट्रीय फेस्टिवल साजरे केले जातात, त्या कर्तव्य पाथवरती फेस्टिवल्स होतात आणि त्याप्रमाणे राष्ट्रीय सण साजरे केले जातात. तर आम्ही आता इंडिया गेटकडे Rashtrapati Bhavan परत चालत जात आहोत. आणि एवढी लोक आमच्या मध्ये ना, लोक असं आम्ही चालतोय पण ते आम्हाला सुखाने चालायला पण देत नाहीत, मागेच लागतायत हे एक. आणि सगळ्या फोटोग्राफर्सनी माझाच फोटो काढलेला आहे. चना कसा गेला बनाओ 40 रुपये. आप बोलो मैडम, आप बोलो बोलो कितना चाहिए मैडम? मैडम आप जितना चाहिए उतने रुपए का बनाता हूँ मैडम. मैडम प्लीज मैडम कितना चाहिए मैडम, बोलो बोलो. तर म्हणजे माझ्या मागे रेड फोर्ट किंवा लाल किल्ला. आणि लाल किल्ल्याचं निर्माण शहाजहान यांनी केलं होतं 1639मध्ये. आणि त्यावेळीपासून 200 वर्षांपर्यंत हे मुघल लोकांचं एक प्रथम स्थान होतं आणि खूप मुघल राजांनी ते राज केलेलं आहे. आणि खूप मोठा असा किल्ला आहे. आम्ही खूप 1-1.5 किलोमीटर चालत आलो, एवढा लांब तो किल्ला आहे. आणि खूप राजांनी इथं राज केला आणि राष्ट्रीय फेस्टिवल्स वेळी इथे फ्लॅग देखील फडकवला जातो. तर म्हणजे पूर्ण किल्ला रेड मार्बलनी बनवलेला आहे आणि ह्या त्याच आर्किटेक्टनी बनवलेला आहे ज्यांनी ताजमहल बनवलेला आहे. तर मंडळी, आता रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि मजनू का टिला हे एक जागा आहे दिल्लीमध्ये, तिकडनं आमची मनालीसाठी ट्रेन बस आहे आणि त्या बसची आम्ही आता वाट बघतोय. उद्या सकाळी आम्ही 7 वाजता, 7-8 वाजता मनालीला पोहोचू. आणि असेच माझे ब्लॉग. हे होतं दिल्ली दर्शन. दिल्लीतले जे आम्ही प्लेसेस कवर केले ते मी ब्लॉगमध्ये घातलेले आहेत. आणि असंच माझ्या चॅनल, माझे व्हिडिओज बघा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.